रश्मिरथी प्रयोगाद्वारे शनिवार दिनांक 17 मे रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात काव्य, नृत्य आणि संगीतातील अद्वितीय मिलाफ प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे.
राष्ट्रकवी रामधारी सिंह दिनकर यांच्या अजरामर महाभारताच्या महाकाव्यावर आधारित रश्मिरथी प्रयोगाद्वारे शनिवारी 17 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात काव्य, नृत्य आणि संगीतातील अद्वितीय मिलाफ प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे, अशी माहिती MAMATA BOLLI यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रभाव आणि जैद हसन यांच्या संयुक्त प्रस्तुतीत हा प्रयोग साकारला जात आहे. या प्रयोगाच्या सादरीकरणाद्वारे शहरातील काही तरुण रंगकर्मी एक वैचारिक, भावनिक आणि कलात्मक प्रवास रंगमंचावर घडवून आणत आहेत. रश्मिरथी कर्णाच्या तेजस्वी जीवनगाथेवर आधारित एक सृजनशील प्रयोग आहे. यामध्ये काव्याभिवाचन, नृत्य आणि संगीतातील समर्पकतेचा अद्वितीय मिलाफ प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. या प्रयोगाचं दिग्दर्शन जैद हसन यांनी केलं असून नृत्य दिग्दर्शन मनीषा जोशी आणि रिद्धी जोशी देशपांडे यांनी केलं आहे. सोलापूरच्या रंगभूमीवर रश्मिरथीचं सादरीकरण प्रथमच घडत आहे. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सुहासिनी शहा उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी विजयकुमार साळुंखे, डॉक्टर केदारनाथ काळवणे यांचं सहकार्य लाभलं आहे. अभिवाचन MAMATA BOLLI, जैद हसन, चिदंबर अक्कल, अनिकेत जमदाडे, गायन सलोनी पानपाटील, श्वेता म्हेत्रे, रिदम विश्वजित माने, अद्वैत खेडकर, भरतेश तडवळकर, नृत्य अवनी जोशी, पूर्वा देशमुख, समृद्धी फडके, निवेदिता देशपांडे, अपूर्वा okay, Sharayu Deshmukh, sitar Charudatta Tadwalkar, set design Pratik Tandale, पार्श्वसंगीत अनुज सरदेशमुख, मार्केटिंग हेड धनराज बगले, प्रकाश योजना उमेश बटाणे आदी कलाकार म्हणून काम करणार आहेत.
इतकी तरुण, इतकी नवीन पोरं की वादकांपासून आज आपण पाहतो की वादकांसाठी सगळे सिनियर आपल्या डोळ्यासमोर येतात, पण चारुदत्त असेल की असे सगळे अद्वैत असेल, हे सगळे वादक सुद्धा एक 20-22 वर्षाचे आहेत. नृत्याचा जो समावेश होतोय त्या ज्या 5-6 जणी आहेत त्यासुद्धा सगळ्याच तरुण आहेत. आणि तरुणांनी मिळून इतकं म्हणजे एका अर्थी एकांचा मला मेसेज होता की रश्मिरथी करणं म्हणजे शिवधनुष्य आहे, कारण रामधारी सिंह दिनकरांची ती भाषा आणि त्याच्यातलं काव्य, त्याच्यातलं नाट्य या पद्धतीनं पोहोचवणं, तर हा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच कौतुक वाटतं की तरुण पिढी कुठेही आपल्या जे काही राष्ट्रकवींचं जे साहित्य आहे त्याला पुढं आणू पाहतीये आणि ती तितक्याच ताकदीनं, की आजचे मुलं कितपत वाचतात वगैरे असा विषय असताना असं काव्य सगळ्यांच्या समोर तरुणांनी आणणं आणि ते इतक्या ताकदीनं सादर करणं, मला वाटतं हे देखील एक वैशिष्ट्य असेल. म्हणून पाहणाऱ्यांसाठी हा एक खूप वेगळा अनुभव राहणार आहे नक्कीच.